विद्यार्थी मित्रांनो, मागच्या पाठात, मागच्या एपिसोडमध्ये, मागच्या पिरियडमध्ये आपण मराठी आपल्या नववीच्या आंतरभारती या पाठ्यपुस्तकातील जी सहावी कविता आहे बिनभिंतीची शाळा, जे ग दी माडगुळकर ह्या प्रसिद्ध गीतकार, कवी, लेखक, पटलेखाकार, कादंबरीकार यांनी यांच्याद्वारा लिखित हे कविता होती, ते आपण समजून घेतलेली आहे. हे ते प्रसिद्ध कवी आहे ग दी माडगुळकर, ज्यांना पद्मश्री जे पुरस्कार आहे, भारतातील अतिशय बहुमानित पुरस्कार आहे, त्याच्याद्वारे यांना सन्मानित केलेला आहे. त्याच्यावर आधारित आज आपण त्या कवितेवर आधारित आज आपण स्वाध्याय बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण ही जो कविता आहे बिनभिंतीची शाळा, जे आपण याच्या पूर्वीच्या लेक्चरमध्ये समजून घेतलेली आहे, त्याच्यावर आधारित आज आपण स्वाध्याय बघणार आहोत मित्रांनो. तर स्वाध्यायाची चर्चा करूया. चा स्वाध्याय मी तुम्हाला समजून सांगतो आणि तो स्वाध्याय तुम्ही वहीमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, कवितेच्या आधारित. चला स्वाध्याय बघूया. <coughs> तर इथे बघा की सर्वात प्रथम त्यांनी दिलेला आहे की स्वाध्याय आकृती पूर्ण करा. हा पहिला प्रश्न आहे स्वाध्यायाचा, आकृती पूर्ण करा. तर आकृती काय दिलेली आहे, कवितेतून तुम्हाला कळलेले निसर्गातील गुरु, म्हणजे निसर्गातील गुरु कोणते कविते कोणते कोणते आहे जे तुम्हाला कवितेतून कळालेले आहे ते आपल्याला लिहायचे आहे. तर आपण इथे कविता बघूया, कवितेमध्ये तुम्हाला ते गुरु नक्कीच सापडतील. तर आपण जे कविताचा जे पहिला ह्या उतारा आहे त्याच्यामध्ये जर बघितलं तर इथे कोणते कोणते गुरु आहे, झाडे, वेली, पशु, पाखरे, हे सगळे गुरु आहे. तर याला तुम्हाला त्या उत्तरामध्ये लिहायचं आहे. हे आकृती पूर्ण करायची आहे. एका आकृतीमध्ये झाडे, दुसऱ्या ह्याच्यात वेली, तिसऱ्या ह्याच्यात फुले आणि पशु <coughs> आणि चौथ्या ह्याच्यात पाखरे असे तुम्हाला ते लिहायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, समजलेलं आहे. याच्यानंतर दुसरा प्रश्न आपण बघूया मित्रांनो. दुसरा प्रश्न आहे तक्ता पूर्ण करा. हा तक्ता आपल्याला दिला आहे, तो पूर्ण करायचा आहे. सर्वात प्रथम त्यांना तक्त्यात दिलेला आहे निसर्गातील घटक, म्हणजे निसर्गामध्ये कोणते कोणते घटक येतात, जसे झाडे, पाखरे, मुंग्या, भुंगे, मधमाशा. त्याच्यावर आधारित त्यांच्याकडून माणसाने काय शिकावे, म्हणजे काय शिकावे कवितेच्या आधारे जर आपण बघितलं तर आपण बघितलं आहे मुंग्याद्वारे आपण बंगला बघणे शिकू बन बांधणे शिकू शकतो. म्हणजे एक प्रकारे शिस्तप्रिय झाडांकडून आपण विविध गोष्टी आपण शिकू शकतो. तर झाडे आपल्याला निरंतर मदत करत असते, छाया देत असते, लाकूड देत असतो. म्हणजे एक प्रकारे झाडा झाड आपल्याला काय देतात, आपल्या आपल्यासाठी काय करतात, परोपकार. परोपकार हे लिहायचं आपल्याला. ठीक आहे, परोपकार हे लिहायचं आहे पहिल्याचं उत्तर. ठीक आहे, झाडे आपल्याला मदत करतात म्हणून परोपकार.
पाखरे आपल्या स्वतंत्रपणे उडताना ते स्वातंत्र्याची एक अनु अनुभूती करून देतात, म्हणून स्वातंत्र्य. ठीक आहे. पाखरे आपल्याला कशाचा अनुभव देते? स्वातंत्र्याचा अनुभव देते, म्हणून स्वातंत्र्य लिहायचं आहे. मुंग्या, हे तुम्ही लिहिले आहे दोन्ही, परोपकार लिहा पहिलं, दुसरं लिहा स्वातंत्र्य. ठीक आहे. <coughs> मुंग्याद्वारे आपण शिस्तप्रियता शिकतो मित्रांनो. मुंग्याद्वारे काय शिकतो आपण? तर शिस्तप्रियता लिहायचं, शिस्तप्रियता. ठीक आहे, शिस्तप्रियता. मुंग्याजवळ आपण काय शिकतो? गाणे ऐकणे शिकतो, म्हणजे आनंदी राहणे, आनंदी आनंदी राहणे शिकतो. ठीक आहे आपण, ठीक आहे. आणि मधमाशाकडून आपण कशा पद्धतीने मधमाशा कष्ट करते ते शिकतो. कष्ट करणे, कष्ट करणे. आणखी काय शिकतो मधमाशाकडून? संचय करणे, म्हणजे ज्या जे ते गोळा करतात पोळ्यात मध, त्याला त्याचे ते संचय करणार. हे दोन्ही तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. तर हे कृती आपण बघितलेली आहे. याच्यानंतर आपण बघूया योग्य जोड्या लावा मित्रांनो. प्रश्न दुसरा आहे, योग्य जोड्या लावा. मुंग्या, भुंगे, फुलपाखरू, मधमाशा. जेव्हा आपण कविता ऐकतो तर मुंग्या आपल्याला काय शिकवतात? बंगले बांधणे शिकवतात. तर बंगले बांधणे मुंग्या. भुंगे, भुंग्याजवळून आपण सूर ऐकतो, आहे की नाही? सूर ऐकतो, तर सूर ऐकणे शिकवतात. फुलपाखरू, फुलपाखरू काय करतात? इकडे तिकडे उडतात, आहे की नाही? फुलपाखरू इकडे तिकडे उडतात. आणि मधमाशा आपल्याला मोहळ बांधणे शिकवतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे लिहायचे आहे. ठीक आहे मित्रांनो, लिहिलेलं आहे, समजून गेलेलं आहे. अगर जर तुम्ही कविता नीट समजून घेतली ना तर हे कृती तुम्हाला अतिशय सोपी आणि सरळ पद्धतीने तुम्ही सोडवू शकाल मित्रांनो. यानंतर आपण बघूया याच्यानंतरची एक्झरसाइज. तर इथे दिलेल्या आहे दुसऱ्या प्रश्नातील खालील मुद्द्यांचा आधारे तुम्ही तुमची शाळा व बिनभिंती शाळा यातील तुलना करा. म्हणजे तुमची शाळा कशी आहे, जिथं आता तुम्ही सध्या शाळेत जाता ती शाळा कशी आहे आणि बिनभिंतीची शाळा कशी आहे याच्यामध्ये तुम्हाला कंपॅरिझन करायचं आहे, म्हणजे तुलना करायची आहे <coughs> मित्रांनो. तर तुमची शाळेची इमारत कशी आहे, तर विटापासून तुम्ही लिहायचं आहे, विटा व सिमेंटपासून बनलेली. ठीक आहे, विटा व सिमेंटपासून बनलेली आहे ना तुमची शाळा. तर मी एक एक पॉईंट देतो म्हणजे तुम्हाला लिहायला सोपं जाईल. इमारत कशी आहे तुमची शाळेची इमारत, पहिला पॉईंट बघत आहोत मित्रांनो आपण. इमारत तुमची शाळा आहे विटा व सिमेंटद्वारा बनलेली. ठीक आहे. भिंती भिंतीची शाळा कशी असते? उघडी, त्याला कोणती श भिंत वगैरे नसते, उघडी असते. तर पहिली आहे विटा व सिमेंटद्वारा बनलेली तुमची शाळा आणि बिनभिंतीची शाळा कशी आहे? उघडी आहे. ठीक आहे, ह्या पॉईंट लिहिला. दुसरा शिक्षक. शिक्षक कसं असतो तुमच्या शाळेतील? <clears throat> तर शिक्षक हे तुम्ही बघितले मानव असतात, आहे की नाही, मानव असतात. आणि इथे तुम्हाला शिक्षक निसर्गातील घटक दिसतात. निसर्गातील जे पण घटक आहे ते तुमचे शिक्षक असतात. तर निसर्गातील घटक, निसर्गातील घटक असं तुम्हाला लिहायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, निसर्गातील घटक. आणि विद्यार्थी कसं असतात तुम्ही बघितलं, विद्यार्थी इथं <coughs> तुमच्या शाळेमध्ये मुलं मुले व मुली असतात, आहे की नाही. आणि बिनभिंतीची शाळामध्ये सर्वजणच विद्यार्थी असतात, म्हणजे कोणी पण तिथे शिक्षण घेऊ शकतात. ठीक आहे, तर इथे असं लिहायचं आहे. ठीक आहे, आता त्याच्यानंतरची एक्सरसाइज कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांचा जोड्या शोधून लिहा. आता यमक जुळण्यासाठी आपल्याला इथे जोड्या लिहायला लागतात. पहिले आहे जसं गुरु व करू, त्याला जोडणारे यमक आहे जुडू आणि करू. तर आपण कवितेत बघूया मित्रांनो. तर आपण इथे जेव्हा कविता बघतो मित्रांनो, तर पहिले यमक आहे गुरु व करू, तर हे एक लिहायचं. मग मुंग्याचा व भुंग्याचा हे दुसरे यमक आपल्याला दिसतात, हे लिहायचं. तिसरी यमक कुठल्या, तिसऱ्या ह्याच्यातील ओहळ आणि मोहळ हे तुम्हाला यमक दिसतात, हे लिहायचं. आणि न्याहू पोहू नाही, तर हे तीन तुम्हाला यमक जोडणारे जोड्या तुम्हाला लिहायचे आहे मित्रांनो. याच्यानंतर आहे शेवटची एक्सरसाइज, गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. तर गटात न कोणता, झाडं वेली पशु रोप. आता झाडं वेली हे म्हणजे एक वनस्पतींचे नाव आहे, रोपही आहे. त्याच्यातला वेगळा शब्द कोणता दिसून येते आपल्याला? तर वेगळा शब्द गटात न बसणारा जो दिसून येते तो कोणता आहे? पशु. तो वेगळा करून लिहायचा आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि दिवस, तर दिवस हा वेगळा आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ एका ह्याच्यात होते. ठीक आहे. चंद्र, चांदण्या, आकाश, वारा. तर वारा हा म्हणजे बाकी सगळे आकाशाशी संबंधित आहे, वारा वेगळा आहे म्हणून वारा वेगळा लिहायचा. झाडे, फुलपाखरू, मधमाशी, मुंगी हे सगळे कीटक आहे आणि झाडं फक्त याच्यात अलग आहे म्हणून हे वेगळं लिहायचं. तर अशा पद्धतीने या डा वेगळात न बसणारे शब्द लिहायचे. आता स्वमत तुम्हाला तुमच्या मनाने लिहायचं आहे मित्रांना. मित्रांनो, कवितेच्या शीर्षकाचा तुम्हाला समजलेला अर्थ स्वभाषेत लिहा. तर काय तुम्हाला शीर्षकाचा अर्थ कळा कळालेला आहे, तर तुम्ही असं लिहू शकता की आम्हाला असा अर्थ कळालेला आहे की ही बिनभिंतीची शाळा आहे ज्याच्यामध्ये आपल्याला शिक्षण हे पूर्णपणे निसर्गातील आधारित घटकांवर घ्यावं लागते. निसर्गाद्वारे जो ज्याही गोष्टी आपण शिकतो त्याला आपण बिनभिंतीची शाळा म्हणतो, असं तुम्ही ते लिहू शकता. तर अशा पद्धतीने आपण आज या कवितेचा स्वाध्याय पूर्ण केलेला आहे मित्रांनो. या स्वाध्याय तुम्ही वहीत लिहून घ्या. धन्यवाद.